नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत बाहेरून खुसखुशीत आणि आतून मऊ असे परफेक्ट गव्हाचे गुलगुले. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी गूळ घेऊन त्यात एक वाटी पाणी टाकून गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. गूळ छान वितळल्यानंतर गाळणीने ते पाणी गाळून घ्यायचे आहे. पाणी थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहे. तोपर्यंत एका भांड्यामध्ये आपण दोन वाटी गव्हाचे पीठ घेऊन त्यामध्ये एक चमचा तीळ, एक चमचा शोप, एक चमचा खसखस, पाव चमचा मीठ व पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून हे कोरडे मिश्रण छान एकजीव करून घेणार आहोत. कोरडे मिश्रण छान एकजीव झाल्यानंतर त्यात थंड झालेले गुळाचे पाणी थोडे थोडे टाकून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता गॅसवर एका कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. तेल छान कडक झाल्यानंतर त्यात तयार केलेल्या पिठाचे गुलगुले सोडायचे आहेत. गुलगुले हे दोन्ही बाजूने छान लाल रंगावर येईपर्यंत तळायचे आहेत. छान लाल रंगावर आल्यानंतर तयार झाले आहेत आपले परफेक्ट असे गव्हाचे गुलगुले. चला तर मैत्रिणींनो, खाण्यासाठी तयार झाले आहे गव्हाचे गुलगुले. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.